दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सार्वजनिक शांततेला गालबोट लागेल असं कृत्य करत दुचाकी चोरीबरोबरच गंभीर गुन्हे नोंद असलेल्या आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी, वय तीस, राहणार विजापूर रोड, नडगेरी पेट्रोल पंपाजवळ, सोलापूर याच्यावर एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्धतेचा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बुधवारी बजावला. त्याची येरवडा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली. गेल्या काही वर्षापासून आरोपी आदित्यवर दुचाकी चोरीबरोबरच चोरी, घरफोडी, घातक शस्त्रानं दुखापत करणं, जबरी चोरी करणं, घातक शस्त्रांनी धमकी देण्यासारखे पंधरा गंभीर गुन्हे विविध पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. आरोपी आदित्यची व्यापाऱ्यांसह सामान्य नागरिकांमध्ये दहशत असल्यानं त्याच्या विरुद्ध कोणी पोलिसांमध्ये माहिती देत नव्हतं. तो करत असलेल्या धोकादायक कृत्यामुळे सामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, अंमलदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.